एकटी चालले होते रस्त्याने, ते प्रदीप का प्रथमेश कांसरे घरात. मला कसे म्हणाले, मावशी पचकी ग दारात. पण बाबा बघते तर काय, सगळ्या गावातले ॲटम त्याच्या घरात. मग तशी झाली पुढे, तशी झाली पुढे, धरला प्रशांत कांसरेचा हात आणि काढली कांसरे वाडीत वरात.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा।
राधे,
दूध घे दूध.
वय वय घेतो तुझं जरा तुझ्यावर फुले येत आहे टोपी लावून.
लोणी घे लोणी.
तुझं गेलं वासाला नोनी नाही. दही घे दही. हॅलो होय होय.
हॅलो, हे पहा, रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे. ध्रुव कन्स्ट्रक्शन युवा उद्योजक श्रीयुत विशाल म्हस्कर यांच्याकडून मावशीच्या उत्कृष्ट अभिनयासाठी 110 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, विशाल म्हस्कर यांचं मावशीने नाव घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे चाळकेश्वर कबड्डीपटू रायडर आशिष बडत आणि प्रशांत कानसरे यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे man from UP, man from Uttar Pradesh Ravi operator Jayashree यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 110 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी ज्यांनी ज्यांनी आमच्या कलेचे मोल पारितोषिका स्वरूपात केले त्यांचे आम्ही श्री सोंबा राघोबा राधाकृष्ण नमन मंडळ मौजे morde gavaliwadi अत्यंत आभारी आहोत.
हे सूर्या
धन्यवाद.
सूर्या
बाय बाय बाय, पोर दिसतो बघा कसला चिकना. काय ते केस, काय ती दाढी, काय ती मिशी, काय ते भुवयावरती पडलेलं क्रिकेटचं मैदान, सगळं कसं एकदम ओके.
अरे हे पेंड्या, ही पेंडी तुला चकना म्हणाली.
हा काय म्हणाली?
चकना
मी आलाच नाही तर चकना म्हणणार. अला चकना नाही वय, अला चिकना चिकना म्हणजे सुंदर सुंदर.
काय म्हणतो बघ, चिकना सुंदर.
चिकना सुंदर. अरे सुंदर की नाही, मी संदीप बाडजांकडनं आलेल्या रेड्याचं नाव ठेवलंय.
अरे
ही म्हातारी तुला रेडा म्हणाली.
रेडा म्हणाली. तू मला रेडा म्हणाली?
हायच फुगलेस ना तर रेडा म्हणायचा प्रश्न आला कुठं?
तुझं गेलं डोलं नाही तू माझ्या बॉलीवर गेली. तू रेडा म्हणाली? अगं भाकर बसे कुकुल दे कोंबले बिन कवताची लोणं वचीन तुला काय समजली?
तुझे दात खशात करे ना.
अगं घाची आता काय
अरे मी जरी ह्याची विकली ना तरी आहे अजून तन्नी ताट दिसते दिसते काय.
दिसताय मग
अरे मी आहे संदीप बडतची नात.
हा
तसा खाते एक काडीचाच भात, तरी सुभाष जाधवांच्या बटव्यातली पानसुपारी खायला माझे दात आहेत ताट.
होय काय दिसताय.
एकटीच चालले होते रस्त्याने, एकटीच चालले होते रस्त्याने.
कोठे
ते प्रदीप का प्रथमेश कांसरे घरात मला कसे म्हणाले, मावशी पचकी ग दारात. पण बाबा बघते तर काय, सगळ्या गावातले ॲटम त्याच्या घरात. मग तशी झाली पुढे, तशी झाली पुढे, धरला प्रशांत कांसरेचा हात आणि काढली कांसरे वाडीत वरात.
प्रशांत कांसरे तरी फिक्स काय?
काय
प्रशांत कांसरे तरी फिक्स काय?
हे टेम्परवारी एरर कधी नेटवर्क मध्ये असतात तर गौरी क्षेत्राच्या बाहेर.
अगं मग त्यांना लाईनीत घे.
नाही लाईनीत कसले घेतेस? सुंदर शहरी त्याचे उळे उळे पाय
कुठे दिसत नाही.
तुम्हाला काय मेल्यानं रानात आणलंय, कुठे दिसत नाही. अरे सुंदर शहरी त्याचे उळे उळे पाय आल्यापासून मला दिलीप बडत कुठे दिसले नाही. गटरात पडले की काय?
बारबाटला बारबाटला
ए पण मी तिथे पण गप्प नाही बसली.
मग
अरे फिरायला गेले संगमेश्वरच्या खाडीला.
कशाला जीव द्यायला?
तुझ्या तोंडाला लागला कांदा नाही तर. अगं संगमेश्वरला जायला पैसा किती लागतो? अगं साखरप्यात चौपदलीकरणाचं मोठं काम चालू आहे, मोठं बुलडोजर आणि मोठ्या मतमतनी चालू आहे. अगं तुला एवढा जीव तुझा ओतू जात होता का नाही, ते कुठ्या बुलडोजर खाली जाऊन सातून मेले असती तर लगेच जीव गेला.
ठीक आहे ठीक आहे. अरे फिरायला गेले संगमेश्वरच्या खाडीला आणि देवा आग लागू दे पेंद्याच्या केस आणि दाढीला.
हा
हे पण मी तिथे पण गप्प नाही बसली.
हा
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
तुझ्या तोंडाला लागला कांदा नाही तर. अगं हे बाई माणूस इकडे तू गणपतीच्या जयंतीला आलीस ना, आणि काय सांगतात त्या बाई माणसाला? म्हणतात गाजलाचा केला हलवा, त्यात खोबलं टाकलं, म्हणतात किचून किचून. अगं गाजलाचा हलवा कर नाही तर रताळ्याचा हलवा कर, आणि मला तुझं खोबलं किचून किचून खायचं आहे.
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा हा
प्रथमेश कांसरे बसले रुसून, चाटेने खाते त्यांना चाटून पुसून.
तुझ्या तोंडाला लागला कांदा नाही तर. अगं तुझी एवढी लाल पागारली होती का नाही, ह्या मेल्या दोघांना चातू पुसून खायचं, 5-6 दिवस आंघोळी केला नाहीत मेल्या. हा
अरे परवा झालं माझं लग्न.
कितवं
कितनं तर मला नाही माहिती. परवा झालं माझं लग्न. लग्नात होता दत्तकृपा डीजे वाला.
कोण भया मेला या दया मेला येणार डीजे वाजवा ह्याच्या लग्नात.
मेला या दया
अरे मेल्या ह्याच्या लग्नात जर का डीजे वाजवा आलात का नाही, अरे पैसा मरू दे, पण मेला जेवायला थोका पापड सुद्धा हे थेली दाखवायची नाही तुला.
अरे परवा झालं माझं लग्न.
हा
लग्नात होता दत्तकृपा डीजे वाला.
हा
अहो प्रशांत कांसरे पिऊन लोळत पडले तरी म्हणे झुकेगा नाही साला.
साला या बिचाऱ्याला पाचाच वेळ घातला. हा काय तुझ्या जिभेला हाल बिल आहे का नाही?
आघाडीत बिघाडी युतीत चालली कुस्ती.
बाई वा वा लय भारी.
आघाडीत बिघाडी युतीत चालली कुस्ती.
हा
आणि प्रथमेश कांसरेची माझ्या हृदयात आहे वस्ती.
बाय, तो प्रथमेश कांसरे हिच्या हृदयात राहिला तरी कसा?
तुला नाही ठावा घली करून ठेवलाय, घली करून.
कसा?
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
अगं ये येड्याच्या रताळ्या.
ये वांग्याच्या भरता.
आणि हलवाच्या फतफत या. अगं एकाचा उलटा कोणी घातला नव्हता काय? अगं भूगोल का नाही गोलात तो आणि इतिहास चकता तू.
अरे मी कवरची गोष्ट बोलली, एकाच मापाची असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात.
मला काय माहिती?
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
हा हा
हा
प्रथमेश कांसरेचं नाव घेते मी, विशाल मस्करची लवर.
मग तू कोणाची का गवर?
ए नवती कोणाच्या आचना त्या बता दोचकं खांदून पाचा शिव्या घातला. तुला काय वाटतं का नाही? बिचारा पोल तिथं बसला, आल्या त्यांना जिबल्या चाटताय. अरे तर सगळा लुमाल त्याचा भरला जिबल्या चाटून गावलेली. मग तू कोणाची गवळ?
हे पेंद्या, अरे तुला पहिल्यापासून माझं कसं झालंय माहितीये का?
हा कसं
झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा.
अरे हे पेंद्या, ही थेरडी तुझ्यावर फिदा झालेली.
हा हेल्दी ना माहिती.
मग
अरे तुझी ह्या तुला मगाची काय म्हणला बोलता बोलता तुला लंजावला म्हणतो ही मावची माझी.
काय काय काय
मग
काय
म्हणजे माझा हा भाचा, तिची गेली वाचा.
बघ बघ बघ
भाचा माझा लय मोठा झाला. भाचा माझा लकावडा होता, केवढा माहिती ह्या बाबू एवढा होता.
होय होय.
बाबू एवढा
हा, जेव्हा ना मावशी बरोबर माझ्या बहिणी बरोबर यायचा तेव्हा कसं म्हणायचा, मावशी आली मावशी आली मावशी आली, आता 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 पुढे धावत यायचा आणि पाठीमागं घाण केलेली कालवून खायचा.
हा
असला भात.
अरे मेल्या तुला लाज अबलू शरम आहे का नाही? अरे तुझी एवढी यार पागलत होती का नाही? मेलाच मोठं छायाचं पान घेऊन बसायचं. अरे अच्छा छायाचं पान फुलात घेऊन अच्छा हलनच. तू काय म्हणालीस? माझ्या फिजा झाले मग काली मैना.
हो मग
अरे हे मेल्या, ही
मेल्या तुझ्या
तुला काय काली दिसते?
तुला काय काली मेल्याची घस लागली.
मेल्याची खस काय दोन टच पाय म्हणे माझी पवित्र बॉडी.
2 तास नाही पोईत बॉडी
ह्या पवित्र बॉडीला काय 5 दिवस अंगाला पाणी लागलेलं नसेल म्हणे पवित्र बॉडी.
असूनही पाणी येत नाही आमच्या इकडे. झाली मैना तू दिसतेस कलून, ओय कोलोना जाशील मालून.
हा झाली आहे.
ही 5-50 पोला तुला टाकतीन पुलून, येणार पिलेम कलून.
या 5-50 पोरांनी जरी मला टाकली पुरून तरी माझा प्रथमेश कांसरे मला काढील वडो.
अरे त्या प्रथमेश कांसरेला ही वडल काय?
तुला माहिती आहे त्या पलतमेच्या मनात काय होतंय माहिती आहे तुला?
काय काय होता?
यंदा याव माझ नाव छाजनीच्या हुकान्यात.
हा हो,
ए पेंद्या, पण मला त्यांच्या उखाण्यात जायचंच नाही, मला तुझ्याच उखाण्यात राहायचंय.
माझ्या उकण्यात जर का तुला माझ्या उकण्यात जायचं असेल का नाही, ह्या चार चौघात सुद्धा माझं सुद्धा ते कुठे घेऊन टाकायला लागेल.
हो घेते ना.
म्हणजे काय?
ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोक्यावर ठोका.
हा
प्रथमेश कांसरे, मी तुझी मांजर, मी तुझी मांजर आणि हा मेला बोका.
हा,
तुला बोका म्हणाली.
मग हे दुसरीकडनं दानका घ्यायची ठोका येईल. गावलेली कुठली? तू माझं नाव घेतलंस?
अरे तुझं नाव म्हणजे काय? दारासमोर होता गोठा, दारासमोर होता गोठा, गोठ्यात बैल बांधला जरशा.
हा, कशाला?
जलशा.
अगं त्या बकासूर बांधायचं हे सगळं बकासूर आलं जाय.
अरे बकासूर नुसता हगून मुतून घाण करतो, काढायची कुठे? अरे दारासमोर होता गोठा, गोठ्यात बैल बांधला जरशा.
हा हा
पेंद्या, मी तुझी आरची निमेला तू माझा परशा.
बाई तुझ्या ही बाई माणूस
हा होय.
ही राय शपथ लाज हिची सोडून दिली आहे चव्हाट्यावर.
काय झालं? काय काय म्हणली?
काय म्हणता माझ्या? काय काय म्हणाली?
काय?
पेंद्या मी आलची आणि तुझं हो दे पालच्या.
हा हा. अरे ती आरची आरची आरची.
ए ती तुझी आरची आरची आणि तुम्हाला परशा, तू सैराट बघितलंच नाही?
नाही.
असं असं असतं ना ते.
थांब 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 थांब.
अरे
अगं जर का पडलीस का नाही या बाबूची निघा तुझं नाव घेऊ मी आई शपथ फटकन.
हा ओ
अगं पलवाच गेलो होतो बैलगाडीच्या शर्यतीला.
हा.
हा
बैलगाडीच्या पाठीमागे लावून ठेवला होता ठेपा ठेपा.
ठेपा ठेपा. हा हा.
हा, आणि ये मावशे तुझं नाव घेतो, तुझा बसू दे ठेपा. ठीक आहे कुठं उलू
काय
काय म्हणला?
उलू यू मग मी यालाच करणार फिल्म नाही तर.
बोललो नाही. I love you.
हा अरे मेला ना असं I love you बिलू काय म्हणायचं नाही. उलू यू
ए पण तू हे काय आणलंस?
कुचका गुच्चा
काय तुला चांगलं गुच्छ भेटलंच नाही?
तुझ्या तोंडावर गेला बिन कांद्याचा वन वन येलत ना. अगं कुचका गुच्चा कुचका गुच्चा
पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ.
पुष्पा गुच्छ. हा ठीक आहे.
हे बोचात घाल.
हा ठीक आहे.
लवांग लवांग.
नाही घालतो.
अगं बायो गो कोकोनी भात खाल्ला. अगं बायो गो कोकोनी भात खाल्ला.
खाल्लांत खाऊ दे कुकू अंड देव दे, खाल्लांत खाऊ दे कुकू अंड देव दे, कुकू अंड देव दे आणि मोपीला देव दे. बायो गो कोकोनी
पण मला एक शंका आली आहे, ह्या सगळ्या पोली तुझ्या
हा नाही बाबा, तर त्यांच्या आईशी माणसाच्या माझ्या कशाला
मग हे तुझ्या मागणे काय करतात?
अरे बाबा, ही एक नंबरची मुलगी आहे ना, ही इन्स्टा कंपनीची मालकीण आहे.
म्हणजे सगळं इस्कटून टाकतंय.
हा हा.
आणि हे मोठं पोर?
तर मोठं पोर आहे ना, ते फेसबुक कंपनीची मॅनेजर आहे, फेस काढते आणि दूध म्हणून विकते.
ए, मी काय म्हणतो, तिच्या हाताच्या धची का गेल्या गे?
हा. अरे बाबा ना, परवा तिची गाडी जराशी पलटली.
होय काय? आणि हे बारीक बारीक पोर टाकीन नुसता
अरे बाबा, बारीक बाई आहे ना, तर व्हॉट्सअप वरती चांगल्या चांगल्या पोरांची वाट लावते.
आणि हे मागल्या पोर?
मागल्या पोराचं बाबा काय, त्याच्या नुसता पदरी बनवी चाललेला, तुला काय सांगू.
का ग?
ह्या सगळ्या पोरी कंपनीत कामाला असतात. ती पोर सकाळी उठते, पातळीचा डाल घेते आणि उन्हात पात्र्या गोळा करायला जाते.
तरी ती करापलेली.
काय तुझ्या काय म्हणालास?
अरे तेव्हाची करापलेली.
तेव्हाची कलापलेली. हे प्रभू, हे हरी राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदे, हे क्या हुआ? अरे गमछे में पाणी आ गया. हा? अरे उन्हाच्या लाई लाईने पाय माझी जळतात.
मी याला सोजरला पाय.
तुझ्या तोंडाला कांदा लागू दे मी आला आता. अरे उन्हाच्या लाई लाईने पाय माझे जळतात.
हा हा
अरे म्हणूनच काय झालं, याला उन्हामुळे तर पापल वाळतात.
हा, उन्हामुळे पापड वाळतात.
काय
कसं यमक कसं लावता येतं बघ.
हा, हा, हा.
अरे उन्हाच्या लाई लाईने पाय माझे जळतात आणि म्हणूनच काय झालं, उन्हामुळे तर पापल वाळतात.
हा हा
अरे पापल जर का वाळले नाहीत तर काय खाणार थंडीला?
हा, काय खाणार थंडीला?
हा?
हा,
आणि पाय जर का वाळले नाहीत तर मलम कुठं लावणार का?
काय म्हणतो असं म्हणतो.
मांडीला मांडीला मांडीला. अरे कुठं निघा का, कुठं निघा ग? मला गावलंच का काय हे बारीक टाकी नाही. डोळीवर.